नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आत्ता इथं माझा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आत्ता मी शंकरपाळ्या करायला घेणार आहे. त्याआधी मी तुम्हाला दाखवते. सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि आज पण मला पिवळीच फुलं भेटली आहेत आणि तुम्हाला मी दाखवते की आमच्या देवघरात काय येऊन बसलं आहे. तरी सुंदर असं फुलपाखरू आहे आणि ते रात्रीपासून तिथं बसलं आहे. मी अख्खी देवपूजा वगैरे करूच तर तिथंच होतं, पण अजिबातच म्हणजे हललं नाही काय नाही. मी अगदी हळूहळू देवपूजा केली. म्हटलं की ते हालायला नको, दिसतंय का हे का, खूप सुंदर आहे. असं म्हणतात की घरात फुलपाखरू आलेलं छान असतं, शुभ असतं. म्हणजे कुणाला माहिती असेल तर नक्की सांगा की नेमकं काय अर्थ असतो याचा. तर ही आजची माझी देवपूजा. आज पण मला छान पिवळे फुलं भेटले. फक्त जो आमचा हार असतो तो काय नाही आला आज. बघू थोड्या वेळाने जाऊन बघेल मी, अजून आला तर मग घालेल. तर फराळाचे कोणतेही जे पदार्थ आपण करतो तर ते अगदी आपल्याला वेळ काढून व्यवस्थित करावे लागतात, म्हणजे गडबड गोंधळ करून चालत नाही. तर मी हे जे ग्लासचं प्रमाण घेतलं आहे ना ते खरंच खूप म्हणजे खूप परफेक्ट आहे. तर एक ग्लास साखर आणि एक ग्लास पाणी घेतले आणि ते छान मिक्स करून ठेवलं मी. आता ते थोड्या वेळाने छान विरघळेल, मग मी ते त्यात मग एक ग्लास तूप टाकेल. आणि इथं आराध्याचा दिवाळी वॅकेशनचा अभ्यास आला तर ती करते ती, आणि श्लोकला म्हणते मी केव्हापासून कर कर, तर त्याचं मस्त TV बघायचं चाललं आहे. तर हा डोरीमॉन आवडतं कार्टून श्लोकचं. आणि इथं मी आता ही साखर विरघळलेली आहे तोपर्यंत मी माझी सगळी कामं करून घेतली बाकीची. आणि मी संध्याकाळी काय करायला घेतले हे पण मी तुम्हाला दुसऱ्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की मला आत्ता इतकी गडबड गोंधळ माझं काय चाललं आहे, कशासाठी चाललं आहे, सगळं सांगेल मी पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ता मी शंकरपाळीची डिटेल रेसिपी सांगते तुम्हाला, म्हणजे खूप साऱ्या रेसिपी आहेत पण खरंच ही रेसिपी अगदी रफ आहे, म्हणजे खूप काही प्रमाण वगैरे घ्यायची गरज नाही लागत नाही. एक ग्लास घेतला आपण या मीडियम साईजचा की होऊन जातं. आणि आपण 1 किलो मैद्याची शंकरपाळी तर करतोच, तर हे प्रमाण 1 किलो मैद्याची म्हणजे 1 किलो शंकरपाळीचं आहे आणि 1 किलो मैदा. तर 1 किलो मैद्यासाठी 1 ग्लास साखर, 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास तूप. तर हे जे साखर विरघळलेलं पाणी आहे ना, तर ते मी त्यात असं कोमट करून तूप ओतून घेतलं. तर 1 ग्लास तूप त्यात ओतून घेतलं, छान मिक्स केलं, साखर पण छान विरघळली. आणि मग मी त्यात मैदा चाळून व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे पीठच म्हणजे मी इतकं कॉन्फिडन्सली मळू शकते ना की म्हणजे असं वाटेल ना की आता हे खूप पातळ होईल का किंवा खूप म्हणजे कमी पडेल का, मग आता साखर पडली तर काय काय कमी कमी पडली तर कसं काय, तर अजिबात असं होत नाही. म्हणजे खूपच तुम्हाला गोड आवडत असतील ना तर अजून थोडीशी साखर टाका, पण हे अगदी आपले म्हणजे मीडियममध्ये साखर ज्यांना आवडते ना तर ते प्रमाण आहे. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान शंकरपाळ्या होतात अशाने. तर आता थोडं पीठ अजून राहिले तर ते पण मी यात म्हणजे मिक्स करून घेते आणि छान असा उंडा मस्त तयार करून घेते. हे असं म्हणजे खूप असं मळून मळून नाही घ्यायचं, फक्त असं मिक्स मिक्स करत राहायचं, म्हणजे छान लेअर पडतात शंकरपाळीला. आणि आता यूट्यूबवर वगैरे खूप सारे म्हणजे व्हिडिओ आहेत की shankarpali कशी बनवायची काय सगळं, पण मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आणि अशीच मग साधी सोपी असं प्रमाण असेल ना तर करायला पण सोपं जातं. तर आता हे पटापट मी मळून घेते. तर आता सगळं पीठ छान मळून झाले आणि मी लगेच करायला घेणार आहे. काही मुरत वगैरे ठेवायची गरज नाही या पिठाला, त्यामुळे असे मोठे मोठे उंडे करून छान असं लाटून वगैरे घेणार आहे. आणि मग पटापट अशा सगळ्या शंकरपाळ्या करून घेणार. थोड्या एक दोन लाटणीच्या म्हणजे एक दोन जे गोळ्या असतात त्याचे शंकरपाळ्या राहिल्या की मग तेल गरम करायला ठेवणार आणि मग तळून वगैरे घेणार. तर ही अगदी साधी सोपी ट्रिक म्हणजे पद्धत आहे बरं का शंकरपाळ्या करायची. मी सकाळी थोडा व्हिडिओ शूट केला, नंतर ना मग डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला. आणि स्वयंपाक वगैरे पण थोडाच करायचा होता तर तो पण करून घेतला. आणि म्हटलं की म्हणजे इतक्या लवकर फराळाचं करायला लागले मी, पण म्हटलं एक एक जर एक दिवसात म्हणजे एका दिवशी एक पदार्थ केला तर व्यवस्थित म्हणजे खूप म्हणजे दमायला पण नाही होणार. त्यामुळं म्हटलं की आपण एका दिवसात एकच पदार्थ बनवू. आणि शंकरपाळी आमच्या सगळ्यांची फेवरेट आहे. आणि म्हणजे फराळ करताना तिखट करण्यापेक्षा आधी गोडाने सुरुवात करू म्हटलं. आणि मी अजून एक गोष्ट करते ती म्हणजे आपण जे लक्ष्मीपूजन करतो ना तर त्यासाठी एक डब्बा करते मी मोठा, आणि त्या डब्यात सगळे जे काही मी पदार्थ केले ते म्हणजे साईडला काढून ठेवते सगळ्यांनी खायच्या आधी, देवाला नैवेद्य तर मी दाखवतेच, पण लक्ष्मीपूजनसाठी पण मला असं वाटतं की आपण खातो आणि त्याच डब्यातलं आपण परत लक्ष्मीपूजनसाठी ठेवायचं. त्यामुळे मी काय करते म्हणजे साईडलाच एक डब्बा करून ठेवते आणि त्यात सगळं थोडं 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 काढून ठेवते. तर अशा प्रकारे माझ्या सगळे शंकरपाळ्यात लाटून कट करून वगैरे झाल्यात आणि तेल पण छान तापले. तर आता मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते की कशा झाल्यात काय झाल्यात.
तुमची फराळाची तयारी झाली का नाही आणि तयारी कुठपर्यंत आली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आता उद्या अनारसे म्हणजे पहिल्यांदाच मी अनारसे वगैरे बनवणार आहे. अगदी थोडेच बनवणार आहे, पण मी बनवणार आहे. म्हणजे जे काही लक्ष्मीला म्हणजे काही प्रिय पदार्थ आहेत ते सगळे मी बनवणार आहे. म्हणजे जेवढे पॉसिबल होतील, आमच्या घरात जेवढ्या आवडतात ते सगळे बनवणार आहे. आणि अनारसे पण लक्ष्मीला खूप म्हणजे प्रिय आहेत, तर त्यासाठी अनारसे पण बनवणार आहे. आणि हो, मी सोमवारी वगैरे एक व्हिडिओ टाकेल, तर त्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे मला काही जे काही माहिती आहे ते सगळी तुम्हाला मी लक्ष्मीपूजनबद्दल माहिती सांगणार आहे. तर तो व्हिडिओ म्हणजे तुम्ही स्किप नका करू. आणि म्हणजे की आपण फराळाचं तर सगळं बनवतो, पण लक्ष्मीपूजन दिवशी आपण म्हणजे नैवेद्य काय बनवायचा किंवा लक्ष्मीला काय प्रिय आहे किंवा लक्ष्मीपूजनची तयारी वगैरे कशी काय करायची हे सगळं तर मी म्हणजे इन डिटेलमध्ये तुम्हाला त्या व्लॉगमध्ये सांगेल की काय काय आवडतं, आपण नैवेद्य काय केला पाहिजे लक्ष्मीपूजन दिवशी, असं मला जे काय माहिती आहे ते सगळं. आणि इथं बघू शकता तुम्ही इतक्या सुंदर असे शंकरपाळ्या झाल्यात. तर शेवटी मी सांगते पण तुम्हाला, दाखवते पण तुम्हाला, अशी फोडून वगैरे दाखवते. खूप अशी खुसखुशीत झाली होती. आणि तुम्हाला ह्यापेक्षा खुसखुशीत हवी असेल ना तर अगदी 2 ते 3 चमचे किंवा अर्धी वाटी तूप एक्स्ट्रा टाकायचं. पण ते परत नंतर काय होतं की तूप एक्स्ट्रा टाकलं ना की अगदी ते असं टाळायला चिटकतं तूप, आणि त्यामुळे ना मी अगदी प्रमाणात तूप टाकते, त्यामुळे ते टाळायला पण चिटकत नाही आणि अगदी व्यवस्थित छान अशा तोंडात टाकल्या की ते विरघळतात पण. इतकी भारी म्हणजे शंकरपाळी होते. आणि साधं सोपं प्रमाणे की असं खूपच मोजून वगैरे घ्यायचे असं काय नाही. तुम्हाला अर्धा किलोच्या करायच्या असतील ना तरी अर्धा किलोच्याला सुद्धा 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी, 1 वाटी तूप असं प्रमाण घ्यायचं. त्यामध्ये अर्धा किलोच्या बरोबर शंकरपाळ्या होतात. तर असं माझं साधं सिंपल म्हणजे रेसिपी आहे. शंकरपाळ्या चालल्यात आणि आराध्याला खायची होती, तर आराध्याला आधी नैवेद्य दाखवून घे आणि नंतर ना खायची तुला तर खाऊन घे. आणि आराध्या बघा कशी नैवेद्य दाखवते, म्हणजे तिला मी शिकवलं आहे की कसा चौकोन वगैरे काढायचा, मग त्याच्यावर नैवेद्य दाखवायचा, नैवेद्याला पाणी फिरवायचं, देवाच्या पाया पडायचं. आणि तिला मी आज काहीच सांगितलं नाही तरी ती सगळं करते. म्हणजे तिला सवय लागली छान की तिला नैवेद्य दाखवायला वगैरे आवडतो आणि ती आमच्या घरात तीच नैवेद्य दाखवते. तर बघा ती अशी कमंडलू वगैरे सगळं म्हणजे काढते आणि आता पाणी पण फिरवेल बघा, तर सगळं करते ती. आणि ह्या श्लोक बघा आमचा, ह्याची नुसती मस्ती चालू असते. आता हीच देवाला नैवेद्य दाखवायचं चाललंय, तर हा असा मध्ये मध्ये गाडी खेळतोय आणि म्हणे की मम्मा माझी गाडी दाखव व्हिडिओमध्ये तुझ्या.
अशी मस्ती चालू असते ह्याची. आणि इथे माझ्या सगळ्या शंकरपाळ्या करून झाल्यात. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा म्हणजे कलर वगैरे पण आला आहे त्याला. आणि तुम्हाला एक मी फोडून दाखवते, अशा गरम आहेत वरच्या वरच्या, त्यामुळे जी गार झालेली आहे ना ती फोडून दाखवते. लेअर पण किती छान आल्यात बघा. आणि अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी होते, लगेच फुटली जाते आणि कुठेही दाताला किंवा असं म्हणजे टाळाला वगैरे तेलकट तुपकट लागत नाही. आणि साधी सोपी अशी माझी रेसिपी आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.